एवढा पाणी आहे, ही गाडी बंद पडली दिघ्याची. साहिल इकडे बघ. Hello guys, welcome back to my new vlog. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण चाललो आहे फायनली विल्ल्याला. तर विल्ला वगैरे सगळं आपलं बुक झालेलं आहे आणि आता इकडे आलो आहे. हे बघा सहा वाजलेत. मी आणि विवेक पहिले तर गाडी घ्यायला आलो आणि तिकडनं हे येतोय दिगेश आणि त्याचा एक फ्रेंड येतोय. येता येता ध्रुवला पण घेऊन येईल. तर तिकडनं ते पण येतील हायवेला आणि इकडनं आम्ही निघू. आणि बाकी तर साहिल साहिल तो डायरेक्ट पनवेलला भेटेल आणि त्याचे मित्र पण तिकडेच भेटतील. तर तिकडनं आम्ही सोबत जाणार. तर आता त्या इकडनं आम्ही जाऊया आणि मग बघूया. ह्या ब्लॉगमध्ये पण खूप मजा येणार आहे. तुम्ही स्टार्टिंग जर बघितलीच असेल तर ब्लॉगमध्ये नक्कीच बनवून राहा. तुम्हाला दाखवतो कुठला विल्ला आम्ही बुक केला आहे, काय केलं आहे, सगळं दाखवतो. टाईम बघा आता किती झाला आहे, फोर फोर्टी सेवन झालेत. तिकडे बघा याने कॅमेरा पण लावलाय आज.
ભાઈ, તમારે રહેવાનું ક્યાં છે?
तो इथे ना ते पोरगा होता, त्याला ना मध्येच फिट आली. मागे ते आमच्या बघा आरशामध्ये बघू सेम काय झालं. त्या बॅगेमध्ये पण काय मेडिसिन नाही काय नाही. तो किती झाले दहा पंधरा मिनिटं इथंच रस्त्यावरती झोपलेला. मग आता तरी त्याला दिलंय, झालंय नॉर्मल. क्रिएटिन वगैरे त्या बॅगेत होता, क्रिएटिन खातोय काय माहित, क्रिएटिन वगैरे खात होता काय माहित, त्याचे पण इफेक्ट असतील.
जिमला जायचं.
सो ते तर सोडूया आता, आता जाऊया आपण. ते ना अर्धा तास वाट बघितले आम्ही. हे बघा हे लोक आता आलेत. यांचा सेटअप बघा. हा श्रीपाल हा पण येतोय
काय बोलतो भाई?
काय आणि हा दिघ्या ध्रुव पण आलाय. जाऊया आता. निघाले का एक गाडी आमच्यात कमी झाले तर म्हणून आम्हाला ट्रिपल सीट जायला लागतं. चल ते येतील. मजा येणार आहे ब्लॉग मध्ये. फक्त कुठे आरटीओ वाले असले तर ते सांगतील आम्हाला अगोदर, ते पुढे राहणार आहेत आमच्या. तर पेट्रोल पंप आलोय, पेट्रोल लागतो. हे लोक येतात, ते लोक पॉवर पेट्रोल लागतात. हे बघा इकडे हे लोक पण टाकतोय इथे झिरो झिरो
देखो खाली ऊपर ना आहे.
त्याची तर टाके फुल झाले.
ते थांबलोय जरा आम्ही ना इकडे बघा, वॉटरफॉलला गेलेलो तिथेच थांबलोय. हे लोक पण इथेच थांबलेत. हे बघा साईला सगळ्या गाड्या आपल्याच आहेत.
हा, सगळं आपलं.
हे बघा, एकूण टोटल गाड्या बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि हे सगळे जण आहेत.
Buy one get one.
तर बघूया, जाऊया आता, मजा येणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये पण. अं, मी ना आता जरा अं, ह्याच्या गाडीवर आहे. तुझं नाव काय? गणेश. गणेश. तर गणेशच्या गाडीवर आहे. चला. आता थांबलेलो सगळ्यांसाठी, सगळे येत होते ना, एक जण फक्त आमच्यातला पुढे गेलाय, बाकी जाऊया आता. हे बघा, हे येतील आता नेक्स्ट सगळे सगळे. हे बघा, ते मागे आहेत. तिकडनं ना घाट चालू झाले आता. मागे आहेत. जागा बघतात.
घाट चढून वरती थांबलेलो आहे. बघा इकडे एक waterfall आहे, छोटाच आहे, धबधबा वाहतोय इथं. आता तरी आम्ही तिघं आलोय पुढे. त्या साईडला रस्ता बघा, इकडनं एक वर येतोय, एक खालना जातोय, परत हा खालती जातोय, हा वर जातोय. तिथनं एक आहे, एक येणार आउट आणि वरती आपल्याला जायचं. वरती पण गाड्या चालू आहेत. एक मांजर भेटली, ती पण फुल खेळायच्या मूड मध्ये बघा चावते. आता निघतोय इकडनं. हे बघा मी आता ते घेतोय. तर आता इकडे जरा फोटो काढायला थांबलेलो हा बघा इकडे एक माग. तो काय इकडच्या साईडला बघा, इकडच्या साईडला एक ब्रिज बनतोय आणि हा एक डोंगर आहे आणि इकडनं व्ह्यू बघा पूर्ण. आता इथे थांबलोय, झाले दहा मिनिटं. आपल्याला बहुतेक इथपर्यंतच जायचंय वरती आणि एकविरेला जायचं यांचा प्लॅन आहे. बघूया, जाऊया. हे बघा आता सगळ्या गाड्या, एक ती एक तिकडची पुढची, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, आठ गाड्या आहेत आपल्याकडे आता तरी. हा बघा माकड बघा, फुल क्लोज शॉट. साहिल इकडे बघ, साहिल हात लावायला. आता इकडचा व्ह्यू बघा, वरती तर गार गार हवा लागते. आता तरी थोडासा लाईट नाश्ता करतोय. झाले आमचे दोन दोन वडापाव. हे लोक तर जात आहेत एकविरेला, आम्ही नाही जात आता तरी. आता लेट झालं ना, वरती जाऊन येऊ, परत एनर्जी संपेल. बघू नेक्स्ट टाइम जाऊ कधीतरी एकविरेला.
वडापाव खाऊन चालू आहे.
आता तरी लाईट नाश्ता करून मग जरासा काय बघूया, हे लोक जाऊन येतील तवसर कुठेतरी फिरूया जरासा. आता एवढ्या उन्हात ना जातील, दमतील हे लोक पण. बघूया, यांची वाट बघतो जरासा. काय स्पॉट असेल ते फिरूया, नाही तर आपण फार्म हाऊसला जाऊया डायरेक्ट. काय आता ना या मलवली, मालवली का मलवली, मलवली स्टेशनला आलोय.
मळवली मळवली.
लास्ट टाइम तर हे बघा इकडे आहे स्टेशन. लास्ट टाइम तर आलेलो तेव्हा तर आम्ही ट्रेनने आलेलो, तेव्हा डायरेक्ट इकडे ट्रेनने यायला होतं. आता इकडे जरासा संध्याकाळी काय खायचं, दुपारी काय खायचं त्याचा विचार करतोय आणि मग डायरेक्ट जातोय. इथंच आहे, या साईडलाच आहे, ज्या साईडला आपण जातो. आता जरा पुढे आलो तिकडनं आणि इकडच्या साईडला कुठेतरी आहे. आम्ही जरा पुढे जाऊन परत आलो मागे. आता ते लोक येतात, त्यांची वाट बघतोय. लास्ट टाइम आपण तिकडे गेलेलो माहिती आहे ना, पूर्ण त्या झाड तिकडे झाडाच्या इकडे बसलो. जायचं होतं आपल्याला त्या धबधब्याजवळ, दिसत असेल बघा तो, बघा तो धबधबा दिसतोय ना, तिकडे जायचं होतं आपण, गेलो नाही लास्ट टाइम. हा थांब थांब थांब.
काय तिकडे ना जरा बिर्याणी बनवत होती म्हणून आम्ही इकडे आलो. हा बघा, हा एक waterfall आहे. आम्ही तो चौघच जण आलो, साहिलला माहीतच नाही. हा बघा मस्त लोक येतो इकडनं. फोटो काढा. काय आता निघतो इकडनं. धबधब्यात पाणी नाही, नाही तर तिकडेच गेलो असतो आम्ही. आता आलो इकडनं धबधब्यावरनं, सगळे निघालेत आता.
ए चल आज डायरेक्ट येईल तो.
हे बघा सगळे निघाले.
माहिती माहिती.
कुठं जायचंय आता ना आलो विल्ल्यामध्ये. अं, तुम्हाला पूर्ण विल्ला दाखवतो. खालती नाही मी गाणी लावले म्हणून तिकडे गेलो नाही. बाकी आता तर मी ह्या वरच्या एका रूममध्ये आणि इकडचे ही गॅलरी स्पेस बघा. इकडं सगळ्या गाड्या लावल्या, अर्ध्या इकडं खाली लावले. हा एवढा स्पेस आहे. रात्री आपण ह्याच्यामध्ये चिकन पण बनवणार. हे बघा इकडे एक रूम आहे. इकडे आता हे सगळे जरा आराम करतात. आणि हे जे तुम्हाला बाथरूम दाखवतो केवढे मोठे आहे बघा. बाथरूम आहे का काय आहे काय आहे तेवढी जागा दिले. अजून हे तर कपाट दिले आपल्याला इकडे. अजून ना इकडे एक बाल्कनी आहे आणि इकडनं पूलचा व्ह्यू बघा. ही एक बाल्कनी आहे, इथनं डायरेक्ट पूल, पूलमध्ये उडी मारू शकतो इथनं. हे बघ खालती गाणे लावलेत ना म्हणून आवाज नाही येते. बघा वरती पण टॅरेस आहे, तुम्हाला दाखवतो. एक रूम आहे, सगळे आतमध्ये आहेत तिथे. तुम्हाला टॅरेस दाखवतो. हा टॅरेसचा आहे. चांगलं इकडनं ना व्ह्यू पण मस्त आहे सगळा. चार बाजूने डोंगर आहेत तसे बघायला गेलं तर लांब लांबच आहेत डोंगर. बघा इकडेच पूल होता ना, नाही इकडे गा गाडा आहे.
येताना आम्ही जी ऑफरोडिंग केली ना, आता फोन नव्हता माझ्याकडे पहिले, तर आम्ही तिकडनं चुकलो आणि एवढ्या बेकार तिकडे गेलेलो ना, पूर्ण ऑफरोडिंग बेकारवाले झाले. आणि इथनं पण हा पाणी भरपूर आहे, ह्याच्यातनं पण आलो. बाकी विल्ला आहे तसा फोर बी एच के आहे. तर आता बघूया पाण्यात जरासं जेवूया आणि मग डायरेक्ट पाण्यातच जाऊया. हा बघा इकडे एक रूम आहे आणि इकडे एक बाल्कनी दिली आहे. हा बघा मस्त व्ह्यू आहे तसं, इकडनं पण पूर्ण डोंगर दिसतो. आपण त्या डोंगरावर जाणार होतो, बघूया उद्या सकाळी लवकर उठलं तर गाडी घेऊन नक्कीच जाईन तिकडे.
बट गेलो नाही.
तिकडच्या साईडला पण एक फार्म हाऊस आहे, ते दिसतात मस्त, ते बघायचे होते आम्हाला. हे बघा अर्ध्या गाड्या इकडे लावलेत, खालती ना गाणे लावलेत म्हणून खालती गेलो नाही.
आपली डॉमिनर पण इकडेच आहे
इकडनं गॅलरी केवढे
तिथपर्यंत.
एवढे. इकडे एक दरवाजा आहे,
घाण आहे, घाण आहे, घाण आहे, नको लावू.
आतून रूम इकडून असे आहे. इकडे तर किचन आहे, अजून इकडे एक बाथरूम आहे. आणि बघ इकडनं पण पूल मध्ये जायला आहे आणि ना इकडून पण आहे. हे तर बाथरूम आहे.
तरी पण झाला अर्धा तास. थोडं पण नाही लेवल वाढल्यासारखं वाटत.
हा बघा हा एक पूल आहे. <laughs> नाही रे वाढेल तर लय मोठा आहे ना. बघूया आता बघ ते येईल. मस्त आहे पूल. हे बघा इकडं ना हा एवढा पाणी आहे. ही गाडी बंद पडली दिघ्याची, त्याला माहित नाही. आता बाहेर काढून चालू व्हायला पाहिजे. किती बघा पाण्यात गेलेली. हे काय स्टार्टच होत नाही त्याची आहे पूर्ण हल्ले,
झाली ना.
चालूच नाही होत आहे. झालेली चालू म्हणून आम्ही उतरलो परत. झाली झाली बंद. असं चॉकलेट वगैरे घेतलेत खायला आणि पाणी तिकडे नव्हतं पियाला म्हणून पाणी पण घ्यायला आलो. तर आता जाऊया, थोडासा चायनीज वगैरे पण घेतलाय. ते हेत ना गेलेलो नाही पुन्हा घे जरा, अजून लेफ्ट मधनच ठेव.
पुढे चिखल आहे.
मग अशी इथंच गाडी बंद पडली. आता जाऊन जेवून उतरू का, जाऊन जेवून मग पाण्यात जाऊया.
नको. थांब थांब, साईडनेच घे. माझा पाड.
काय मार
एक दोन तीन. ओ या ए तुटता तारा. चल बाय. ओ श्रीपा
स्टार्ट मार. हा कुठे काय हेल्मेट पाणी लय काय आहे. स्पीड मोजतोय आम्ही. ट्रेन आहे बघा, सोबतच चालते आणि ही गाडी आता तरी किती आहे, आता तरी वी- अं, तीसच्या स्पीडला चालते गाडी. फक्त एक दोन माणसं आहे. इकडचे गाव साईड आहे ना. जरा आईस्क्रीम खातोय, गाणे लावलेत, कॉपीराईट येईल. सो काय जाताना जरा रात्र झाले आणि आता तर सगळे झोपलेत. मी जरा आलेलो तिकडनं ना, पाण्यात एवढं पाणी थंड होतं ना, आणि वरनं एक एक उडी मारली आणि मग नंतरला व्हिडिओच नाही काढली. सगळेजण वल्ले झाले ना, मग फोन सगळ्यांनी वरती ठेवले. इकडे नेटवर्क पण नाही ना, वायफायला इथं आहे वायफाय आहे, म्हणून वायफायवरती गाणे वगैरे लावून जरासा एन्जॉय केला. आणि मग आता तर सगळे झोपलेत, सगळे एक एक झोपले आतमध्ये. अं, तर आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या पण आपला ब्लॉग इथनंच चालू होणार आहे. तर आता तर मी पण जाऊन आराम करतो जरा. तर thanks to watching. आज ट्रॅव्हल पण लय केलं, खूप मजा आली. तर बाय बाय.